Kumbh राशी राशीचक्रातील 11वे ज्योतिष चिन्ह आहे, जे नक्षत्र कुंभापासून उगम पावते. ही राशी 300 ते 330 अंशापर्यंत पसरलेली आहे. धनिष्ठा, शतभिषा आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्र अंतर्गत जन्मलेले लोक Kumbh राशीत येतात. या राशीचा स्वामी शनी आहे. Kumbh राशी चंद्राची हालचाल झाली की जन्म घेणाऱ्यांची राशी ही Kumbh राशीची असते. ही राशी गु, गे, गो, सा, सी, सु, से, सो, दा या अक्षरांमध्ये येते. ज्योतिषशास्त्रातील Kumbh हे बुद्धिमत्ता, उत्स्फूर्तता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. या राशीत जन्मलेले लोक बंडखोर आणि विलक्षण प्रतिभेचे असतात. हे लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. हे लोक खूपच भावनिक मानले जातात. इतर सर्व 12 राशींच्या तुलनेत Kumbh राशीचे लोक सर्वात दयाळू असतात. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. माणुसकी काय असते हे त्यांच्याकडूनच शिकण्यासारखे असते. गरजूंची सेवा करण्यात त्यांना आनंद असतो. वरवरचे शिक्षण करत राहणे हे Kumbh राशीच्या स्वभावात बसत नाही. कोणत्याही शिक्षणाचा ते सखोल अभ्यास करतात. कोणत्याही करिअरमध्ये ही राशी संयमसूचक असते. त्या करिअरमध्ये कोणत्याही अडचणी ते सहज सोडवितात. Kumbh राशींच्या वैवाहिक जीवनात तसे पैसा, प्रॉपर्टी, वैवाहिक जीवनात लागणाऱ्या रोजच्या गरजा यासाठी कधीच जास्त धावावे लागत नाही. फक्त धावपळ होईल तर रिलेशनशिप जपण्यासाठी, कारण ते प्रपंचात जास्त लक्ष देत नाहीत. यांना वैवाहिक जीवनात मानसिक त्रास होतो. Kumbh राशीचे लोक वैवाहिक जीवनाबद्दल अरसिक असतात. आज आपण Kumbh राशीचे सप्टेंबर 2024 चे राशी भविष्य जाणून घेणार आहोत. मंडळी, Kumbh राशीसाठी हा महिना आपल्यासाठी चढ उतारांचा असल्याने आपणास समंजसपणे कामे करावी लागतील. या महिन्यात आपणास चांगली प्राप्ती होईल, परंतु खर्च आवाक्याबाहेर होतील. असे झाल्याने आपणास काही आव्हाने जाणवण्याची संभावना आहे. या महिन्यात प्रकृतीसुद्धा नरम गरम असण्याची शक्यता आहे. आपणास एखाद्या शस्त्रक्रियेची आवश्यकता सुद्धा असू शकते. वाहन सावधपणे चालवावे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या कामातील इमानदारीचे बक्षीस मिळू शकते. आपणास कार्यस्थळी एखादे बक्षीस देण्यात येऊ शकते. व्यापाऱ्यांना त्यांच्या कामात यश प्राप्त होईल. त्यांच्या काही गुप्त योजना यशस्वी होतील. त्यामुळे त्यांच्या व्यवसायातील वाढ होत असल्याचे त्यांना दिसून येईल. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनाचा आनंद उपभोगू शकतील. जोडीदाराशी संबंधात सुधारणा होईल. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल व त्यामुळे घरातील वातावरण अधिक सकारात्मक होईल. प्रणयी जीवनासाठी महिना चढ उतारांचा असू शकतो. आपल्या दोघात दुरावा येऊ शकतो व त्यामुळे आपण दोघेही आपापला मार्ग बदलू शकाल. आपल्या जीवनात इतर कोणी सुद्धा येऊ शकते.
आपणास मित्रांचा पाठिंबा मिळेल. विद्यार्थ्यांसाठी महिना काहीसा प्रतिकूल आहे. अभ्यास जास्त करावा लागेल. त्यांच्यावर अभ्यासाचा दबाव असू शकतो. महिन्याचा दुसरा व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. ग्रहमानांची स्थिती पाहता Kumbh राशी जन्मलेल्या जातकांसाठी हा महिना अनुकूल असणार आहे. तुमचे आरोग्य सुधारेल आणि जुन्या आजारांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे. जोपर्यंत आर्थिक परिस्थितीचा संबंध आहे, तुम्हाला तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ दिसेल. पैशांची बचत करण्यात ही तुम्हाला यश मिळेल आणि तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, ज्यामुळे तुम्ही जीवनात यश मिळवू शकाल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले यश मिळेल. नोकरीत बदल होऊ शकतो. रोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांनाही सरकारी क्षेत्राकडून चांगला नफा मिळवण्याची संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांबद्दल बोलताना तुम्हाला तुमच्या अभ्यासाबाबत अधिक सतर्क राहावे लागेल. रागाच्या भरात कोणाशीही भांडू नका आणि आरोग्याकडे लक्ष द्या, जेणेकरून तुमच्या अभ्यासावर नकारात्मक परिणाम होण्यापासून वाचता येईल. तुम्हाला खूप काही करायचे आहे, फक्त तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. कौटुंबिक जीवनात काही चढउतार असले तरी शांतता आणि यश मिळेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम राहील. या महिन्यात प्रेमसंबंधांमध्ये काही तणाव वाढू शकतो. शाब्दिक युद्धामुळे तुम्हाला एकमेकांशी काही अडचणी येऊ शकतात. संयम बाळगणे आवश्यक असेल. विवाहितांसाठी हा महिना मध्यम राहील. जर तुम्ही अहंकाराचा संघर्ष दूर ठेवलात तर तुम्ही तुमचे नाते सांभाळू शकता. मंडळी, तसे तर Kumbh राशीच्या लोकांनी या काळात तुमच्या आरोग्यावर आणि नातेसंबंधावर विशेष लक्ष द्यावे लागेल. तुमच्या वागणुकीमुळे जवळचे लोक दुरावतील. या काळात आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवा. तुमच्यावर कामाचा बोजा राहील. कामाच्या संदर्भात लांब प्रवास करावा लागेल. नवीन व्यवसायात हुशारीने पैसे गुंतवा. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी हितचिंतकांचे मत जरूर घ्या. महिन्याच्या मध्यात तुम्हाला अचानक मोठे यश मिळेल. नोकरीच्या ठिकाणी मोठी जबाबदारी मिळू शकते. मालमत्ता खरेदी विक्रीतून लाभ होईल. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. जीवनाशी संबंधित मोठ्या समस्येवर उपाय मिळाल्याने आनंदी असाल. वडिलांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधातील गैरसमज दूर होतील. प्रेमी जोडीदारासोबत चांगले संबंध राहतील. महिन्याच्या उत्तरार्धात जोडीदारासोबत आनंद वाढवण्याचे काम कराल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. जोडीदार प्रत्येक क्षणी तुमच्या पाठीशी असेल. Kumbh राशीच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन खूप लाभदायी ठरेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. ग्रहांच्या शुभ स्थितीमुळे कुटुंबातील वादविवाद मिळतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीचा फायदा होईल. नव्या नोकरीची ऑफर मिळेल.
तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. प्रगती करण्याची संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. बँक बॅलन्स देखील वाढेल. तुमच्या कामावर नवीन असाइनमेंट घेताना काळजी घ्या. तुम्हाला ध्येय साध्य करणं खूप कठीण वाटेल आणि ते साध्य करण्यासाठी तुम्हाला अधिक कष्ट करावे लागतील. तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी देखील मिळतील. व्यावसायिक त्यांच्या संवाद कौशल्याने ग्राहकांना प्रभावित करू शकता. व्यवसायाच्या विकासात गुंतलेल्यांना नवीन धोरणं आखावी लागतील. कलाकार, संगीतकार, लेखक आणि कॉपीरायटर यांना त्यांचं कौशल्य सिद्ध करण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांना फायदा होईल. सप्टेंबर महिन्यात काही दिवसातच तुम्हाला अनेक स्त्रोतांकडून पैसे मिळतील. तुमची अनेक प्रलंबित उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्ही तयार असाल. तुम्ही नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकता. काही Kumbh राशीच्या महिलांना कौटुंबिक संपत्ती मिळू शकते, तर वृद्ध लोक पैसे मुलांमध्ये विभागण्याचा विचार करू शकतात. बँकेचे कर्ज मंजूर होईल. जे लोक शेअर बाजार आणि व्यवसायात गुंतवणूक करण्यास इच्छुक आहेत ते त्यांचं नशीब आजमावू शकतात, कारण त्यांना भविष्यात चांगला परतावा मिळू शकतो. सुरुवातीच्या आठवड्यात तुम्ही निरोगी असाल. महिलांना सर्व आजारांपासून आराम मिळेल. तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्यावी लागेल. किरकोळ संसर्ग होऊ शकतो, परंतु तुमच्या सामान्य जीवनावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही.